आणि बौद्ध विकास मंडळ यांच्या वतीने सन्माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्वांनी आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात साहेबांचं स्वागत करूया. जय भीम साहेब. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. धन्यवाद. डॉक्टर आनंदराज आंबेडकर साहेब सुद्धा आम्हा कलावंतांना खूप सन्मान कर
की एखादा तरी निळा फडकला असता तर किती बरं झालं असतं. परंतु मी एक तुम्हाला आश्वासन देऊ इच्छितो, जर आपण सर्व एकत्र आलात आमच्या बरोबर, म्हणजे पंचायतीच्या शाखा तर आमच्या बरोबर आहेतच, परंतु रिपब्लिक सेना म्हणून, कारण आपण पंचायतीतर्फे काही राजकारण करू शकत नाही, पण रिपब्लिक सेना म्हणून आपण हे कार्यकर्ते तिथे कामाला लागलात शाखा शाखांमध्ये, तर तुमच्यापैकी काही लोक मी नक्की नगरसेवक करू शकतो एवढं मला खात्री आहे. तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला नगरसेवक पद देतो, एवढी मला खात्री वाटते. त्यासाठी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी देशाचे संविधान
एक मिनिट, एक मिनिट.
राजकारणाच्या बाहेर असतात, हे खरं म्हणजे दुर्दैव आहे. मला खरं म्हणजे या इथं आज आपण सर्व बसलेलो आहोत, तुम्ही सर्व नाही परंतु एकंदरीत आंबेडकरी समाजाबद्दल इथे बोलताना अत्यंत दुःख होत आहे की ज्या बाबासाहेबांनी मताचा अधिकार दिला, अत्यंत तिथे मतदान कोणाला द्यावं, मताचा अधिकार कोणाला द्यावा याबद्दल संविधान सभेमध्ये अत्यंत चर्चा झाली. आपण जर त्या कॉन्स्टिट्यूशन डिबेट म्हणून जी पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये वाचलं तर बाबासाहेबांनी किती झगडा करून या देशातल्या सर्व लोकांना संविधानाचा प्रौढ मतदान पद्धती असावी यासाठी किती झगडा केलाय ते तुम्हाला कळेल. आणि बाबासाहेबांच्या लेकरांनी या इथं या बाबासाहेबांनी मताचा अधिकार एवढे मेहनतीनं कष्टानं दिला आणि त्या मताचा कसा गैरवापर केला ते बाबासाहेबांना कदाचित आपल्यामध्ये काही हे नाही, तो बाबासाहेबांना स्वतःला किती दुःख होत असेल की का मी यांच्यासाठी झगडलो, याच्यासाठीच मी यांना मताचा अधिकार दिला काय, असा प्रश्न पडला असेल. की आज आपण पाहतो की मुस्लिम समाजाचा एखादा माणूस उभा असेल तर तो मुस्लिम मुस्लिमांना वोट देतोय, मराठा समाज असेल तर मराठा समाजाला देतोय, धनगर समाज धनगर समाजाला असतो. परंतु आमच्या आंबेडकरी समाजाचे मत तुम्ही जिथे पाहाल तिथे असतात. हे खरं म्हणजे खरं दुर्दैव आहे. जेव्हा तुम्हाला या मताची किंमत कळेल तेव्हा मी असं समजेन की बाबासाहेब आंबेडकरांचा विचार तुम्हाला समजला, बाबासाहेबांनी केलेले तुमच्यासाठी असं आणि कष्टाची जाणीव झाली असं मी समजेन. अर्थात परत एकदा या आपल्या धार्मिक कार्यक्रमाकडे येताना धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि संविधान गौरव दिन, आज आपल्याला संविधानाला 75 वर्ष झालेली आहे आणि या 75 वर्षामध्ये आपण काय पाहिलं तर 1925 साली RSS नावाची संघटना सुरुवात झाली आणि त्याचे गोळवलकर गुरुजी यांनी एक लिहिलेलं पुस्तक आहे विचारधन नावाचं. आणि मला त्यांच्या आता 100 वर्ष होत आहेत आणि त्या 100 वर्षानंतर त्यांचा विचार किती खरा ठरतो याबद्दल मला म्हणजे ताजूब वाटतंय, मला आश्चर्य वाटतंय. त्यांनी त्यांच्या विचारधनामध्ये या देशामध्ये राज्य कसं करावं याच्यावरती भाष्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलं आहे की या देशामध्ये जर सत्ता आलीच आपली तर ती सत्ता कशी राबवावी यासाठी सूचना केल्या. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की देशातल्या अत्यंत मोजक्या लोकांना हातामध्ये पूर्णपणे आर्थिक सत्ता द्या आणि देशातल्या 90% लोकांना अत्यंत गरीब करा आणि मग अशा गरीब लोकांना जेव्हा तुम्ही काहीतरी द्याल, थोडंही काहीतरी द्याल, तेव्हा ते तुमच्या पाठीमागं भिकारासारखे पळत येतील. आणि आज या देशामध्ये आमच्या माता भगिनींना, बहिणींना ज्या पद्धतीने हे 1500 रुपये लाडकी बहिणीच्या नावाखाली वाटप झाले, त्या गोळवलकर गुरुजींनी तेव्हा 100 वर्षापूर्वी लिहिलंय त्याच्या विचारधनामध्ये, आज ते सत्यात उतरतंय की त्यामुळे आपण पाहिलं काय मोठा चमत्कार झाला. आमच्या भगिनीने वाटलं आता दुसरं सरकार आलं तर आपले पैसे बंद होतील, म्हणून भगिनीने एक जात वोटिंग केलं. परंतु हे पैशावरती वोटिंग म्हणजे आपलं मत आहे का, आपला विचार आहे का?
आपला बाबासाहेबांनी दिलेला एक जे काही आपल्याला एक सन्मान आहे, आत्मसन्मान आहे, ते आहे का, याचा आपण कधी विचार करणार आहोत का? तेव्हा खरं म्हणजे बराच वेळ झालेला हा धार्मिक कार्यक्रम आहे, इतर वेळेला राजकारणावरती भरपूर बोलता येईल, परंतु हे सर्व जे चाललेलं आहे ते कुठंतरी या देशाला अधोगतीला घेऊन चाललेलं आहे. देशामध्ये आज बेकारी केवढी प्रचंड वाढलेली आहे, केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज मोठे मोठे उद्योग तर येतात, परंतु लोकांच्या हाताला काम नाही, त्याच्याबद्दल कोणी विचार करत नाही. अनेक आज महागाई वाढलेली आहे. आज जेव्हा तुम्हाला 1500 रुपये दिले जातात तेव्हा तेलाचे भाव आमच्या माता भगिनींना विचारा 150च्या वरती गेलेले आहेत. या हाताने द्यायचं त्या हाताने काढायचं एवढंच असतं ते. परंतु आम्ही ह्या सर्व गोष्टींना भुलतो, तुम्हीच नाही सर्वच अख्खा देश भुलतो, कारण देशामध्ये या पद्धतीचं विचारांचं जे काही अत्यंत सिस्टमॅटिक विचार पद्धती या देशामध्ये करून ठेवलेली आहे आणि कशा पद्धतीनं या देशातल्या लोकांना लोभवायचं, कशा पद्धतीनं त्यांना धार्मिक उन्माद माजवायचा, या पद्धतीने या देशाचं खरं म्हणजे राजकारण केलं जातं. खरं म्हणजे हा देश हा एकेकाळी सोन्याची चिडिया असणारा देश आहे आणि तेव्हा या देशामध्ये बौद्ध धर्म होता, त्यामध्ये अनेक परदेशी म्हणजे चायना, त्या काळामध्ये चायनीज अत्यंत या देशामध्ये अनेक
सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. Thank you.